जे विद्यार्थी सेट परीक्षा देऊ इच्छितात अशा विद्यार्थ्यांसाठी सेट परीक्षेच्या तारखा नुकत्याच जाहीर झालेल्या आहेत. विशेषतः ऑनलाईन फॉर्म भरण्याच्या डेटही प्रसिद्ध केलेल्या आहेत. याबाबतची अधिक माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून लक्षात घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, SET NET MARATHI या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जर आपण हा व्हिडिओ प्रथमच पाहत असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करावं, तसेच आपल्या विद्यार्थी मित्रांना शेअर करावं. यावरील माहिती आवडत असल्यास नक्कीच लाईक आणि कमेंट करून काही सूचना असल्या तर सांगाव्यात. विद्यार्थी मित्रांनो, SET NET online क्लासेसच्या माध्यमातून ज्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन क्लासेस करावायचे आहेत अशा विद्यार्थ्यांनी पंच्याण्णव शून्य तीन अठ्ठावीस एकोणीस अठ्ठावीस या नंबरवर किंवा शहाऐंशी अडुसष्ट अडतीस दहा बावीस या नंबरवर कॉल किंवा मॅसेज करावा किंवा SET NET MARATHI या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण मॅसेज केला तरी चालेल. सेट एलिजिबिलिटी टेस्ट अर्थात स्टेट असिस्टंट प्रोफेसर यासाठी महाराष्ट्र राज्य आणि गोवा राज्य या दोन राज्याच्या माध्यमातून घेतली जाणारी ही सेट परीक्षा सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटीच्या अंतर्गत ही परीक्षा घेतली जाते आणि या परीक्षेच्या डेट ज्या आहेत, विशेषतः चाळीसावी सेट परीक्षा पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे आणि या परीक्षेच्या अनुषंगाने ऑनलाईन फॉर्म जे भरण्याची डेट आहे ते म्हणजे चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते तेरा मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये आपण ऑनलाईन फॉर्म भरून घ्यावा. याच्यामध्ये लेट फीच्या संदर्भात चौदा मार्च दोन हजार पंचवीस ते एकवीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये फक्त लेट फीस भरता येईल हे आपण या ठिकाणी लक्षात घ्यावं.
या बाबतीतली अधिक जी काही माहिती आहे, समजा काही सूचना वगैरे द्यावायच्या असतील तर या ठिकाणी दिलेली जी काही वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर अधिकची माहिती तुम्हाला पाहता येईल, ज्याच्यामध्ये SET exam dot Unipune dot A C dot in यावर विशेषतः चोवीस दोन दोन हजार पंचवीस म्हणजे चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून ऑनलाईन फॉर्म SET परीक्षेचे भरण्याची सुरुवात होणार आहे. तरी आपण हे फॉर्म भरून तेरा मार्चपर्यंत कंप्लीट करावेत आणि तेरा चौदा मार्च ते एकवीस मार्च यामध्ये लेट फीस तुम्हाला त्या ठिकाणी भरण्यासाठीची सुविधाही उपलब्ध करून दिलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, या संदर्भात अजून काही माहिती असल्यास नक्कीच मला कॉल किंवा मेसेज करू शकता. तोपर्यंत मी डॉक्टर महादेव जगताप या ठिकाणी आपला निरोप घेतो आणि थांबतो. धन्यवाद.